शेतीमध्ये गांजा अंमली पदार्थ झाडे लागवड करणाऱ्या इसमांवर NDPS कायद्यान्वये स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. महागाव हद्दीतील घटना. दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की मौजे नगरवाडी, तालुका महागाव येथील इसम नामे गजानन नारायण मेटकर हा त्याचे नगरवाडी शेतशिवारातील शेत सर्वे नंबर 12/01 यामध्ये गांजा अंमली पदार्थ झाडांची लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाल्याने प्राप्त माहितीवरून पथकाने तात्काळ वरिष्ठांना याबाबत अवगत करून मौजे नगरवाडी येथील शेत सर्वे नंबर 12/01 मध्ये जाऊन इसमनामे गजानन नारायण मेटकर यास ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांच्या ताब्यातील शेताची पाहणी केली असता सदर शेतामध्ये एकूण 31 लहान मोठ्या आकाराची एकूण 37 किलो 500 ग्राम वजनांची गांजा अंमली पदार्थ झाडे असा एकूण 1,87,500 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने ते जप्त करून ताब्यात घेऊन इसम नामे गजानन नारायण मेटकर, वय 50 वर्ष, राहणार नगरवाडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांचे विरुद्ध महागाव पोलीस स्टेशन येथे गुंगीकारक औषधद्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम कलम 8 ब 20 ब I अन्वये अपराध क्रमांक 520/2025 प्रमाणे गुन्हा नोंदीसह कार्यवाही करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ ही अवैध धंदे, शस्त्र बाळगणाऱ्या विरुद्ध कारवाई, गुन्हे उघड करणे तसेच गुंगीकारक औषधद्रव्याची तस्करीचे उच्चाटन करण्यास प्रतिबद्ध असून यापुढे यासंबंधीची माहिती असल्यास सदरची माहिती जनतेने मनात कोणतीही भीती न बाळगता पोलिसांना कळवून सहकार्य करण्याची विनंती केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस निरीक्षक धनराज निळे, पोलीस स्टेशन महागाव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजा ब्रांडखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी सदरची कारवाई यशस्वीरित्या पार पडली आहे.